नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या 14 जून वार शनिवार आलेला आहे. या दिवशी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. ही संकष्ट चतुर्थी जी आहे ही गणपती बाप्पाला समर्पित केली जाते. संकष्टी चतुर्थीचा अर्थ आहे की संकटापासून मुक्तता मिळणारा या व्रताचे भगवान गणेश सर्व विघ्न दूर आणि संकट दूर करणारे भगवान गणपतीची या दिवशी पूजा केली जाते. भक्तांना सुख, समृद्धी आणि शांती प्रदान करणारा आई आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि आपल्या जीवनातील संकटापासून, संरक्षापासून आणि आपल्या जीवनात येणारे संकट दूर व्हावे त्यासाठी हे व्रत करत असतात. संकष्टी चतुर्थी विशेषतः संतानाच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि त्यांच्या जीवनातील संकटापासून संरक्षणासाठी केली जाते. माता आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आणि सुख, समृद्धी आणि मुलाला दीर्घ आयुष्य लाभण्यासाठी हे व्रत करत असतात. विशेषतः माघ कृष्ण चतुर्थी आणि कृष्ण पिंगल संकष्ट चतुर्थी यासारख्या व्रतांना संतान कल्याणासाठी विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे मुलांचे सर्व संकट या व्रताने मुलांचे सर्व संकट आणि त्यांना सद्बुद्धी, बुद्धी, समृद्धी आणि यशप्राप्ती होत असते. म्हणून अशा ठिकाणी एक दिवा आपल्याला लावायचा आहे, मुलांसाठी लावायचा आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी उद्या शनिवारच्या दिवशी सकाळीच आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मुलाच्या शिक्षणात, बुद्धीमध्ये प्रगती होईल, कोणत्याही कामामध्ये त्याला यश मिळेल. त्याचबरोबर तुमच्या घरात माता लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करेल. धन, धान्य, समृद्धी कधीच कमी पडणार नाही. माता लक्ष्मीच्या कृपेने व त्यांच्या सहवासाने आपल्या घरामध्ये सुगंध दरवळेल. घरातील वातावरण शुद्ध होऊन घरातील सर्व मोठ्या व्यक्तींची किंवा पतीची सर्व मनोकामनाही पूर्ण होईल व त्याच घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होईल. सुख समृद्धी प्राप्त होईल. धन धान्य यामध्ये बरकत होईल. कर्ज कमी होऊन प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होईल. घरात लक्ष्मी स्थिर राहील. असा अत्यंत प्रभावी जो उपाय आहे तो उद्या सकाळीच आपल्याला हा करायचा आहे. कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, कसा करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका किंवा श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. असं म्हटलं जातं वास्तुशास्त्रामध्ये की हा दिवा लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होत असते, मुलांच्या प्रगतीमध्ये यशप्राप्ती होत असते. व्रतादरम्यान तामसिक अन्न, कांदा लसूण टाळावे आणि त्यानंतर चंद्र दर्शनाशिवाय व्रत पूर्ण मानले जात नाही, म्हणून चंद्रदर्शन नक्की घ्यावे. या दिवशी पूजा आणि कथा श्रद्धेने आणि विधिपूर्वक करावी. या व्रताचे भगवान श्री गणेशाची पूजा नक्की करावी. या व्रताने भगवान गणपती बाप्पाची कृपा प्राप्त होऊन जीवनातील सर्व विघ्न दूर होत असतात आणि संतानाला दीर्घ आयुष्य, सुख, समृद्धी लाभत असते.
म्हणून सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल, गोमूत्र आणि खडीमीठ टाकून आंघोळ करायची आहे. तुळशीच्या पाण्याने आपल्याला सर्व घरामध्ये गोमूत्र आणि गंगाजल पाण्यामध्ये एकत्र करून सर्व घरामध्ये शिंपडायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला या दिवशी पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. त्यानंतर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे. गणपती बाप्पाची षोडशोपचारे, मंत्रोपचारे आणि पंचोपचारे पूजा करायची आहे. शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करता वेळेस आपल्याला अथर्व शीर्षाचा पाठ करायचा आहे. 21 वेळा अवतरण करावेत, अन्यथा ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप केला तरीही चालेल. त्यानंतर गणपती बाप्पाला पिवळ्या रंगाची किंवा जास्वंदाची फुले अर्पण करावीत. धूप दीप, 21 नैवेद्य, 21 मोदक, 21 दुर्वा अर्पण करायचे आहेत. आणि त्याचबरोबर गणपती बाप्पाचे नामस्मरण करायचे आहे आणि सर्व घरातील सदस्यांना प्रसाद ग्रहण करून त्यांची वाटप करायची आहे. सर्व घरातील सदस्यांना एक एक मोदक संध्याकाळी चंद्रदेवाचं दर्शन घेऊन पूजा झाल्यानंतर सर्वांना हा प्रसाद वाटायचा आहे. असं म्हटलं जातं की संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन घेतल्याने जीवनातील दोष, वास्तुदोष दूर होत असतात, नकारात्मकता दूर होत असते, मंगळदोष असेल तो सुद्धा कमी होत असतो. म्हणून चंद्रदेवाचे दर्शन घेतले जाते, त्यांची पूजा केली जाते आणि त्यानंतर उपवास हा सोडला जातो. तर पहा, धूप दीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा, चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ द्यावं आणि गणपतीची आरती म्हणून जास्वंदाची फुले आणि दुर्वा अर्पण करून उपवास सोडायचा आहे. उपवास सोडत असताना गणपतीला आवडणारे लाडू, मोदक असे पदार्थ नैवेद्यासाठी केले जातात. म्हणून या दिवशी चंद्रदेवाची जी वेळ आहे 14 जून वार शनिवार रोजी रात्री 10:02 चंद्रोदय आहे. चंद्रदेवाचे दर्शन घेऊन हे व्रत पूर्ण करावे आणि मोदकाचा नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. तर हा दिवा आपल्याला कशासाठी लावायचा आहे? तर मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती होण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सेवा उपाय करायला खूप महत्त्व दिले जाते. गणपती बाप्पाची सेवा करून आशीर्वाद प्राप्त करून घेतले जातात. त्याचबरोबर गणपती बाप्पाला विघ्नहर्ता, संकट दूर करणारे, त्याचबरोबर मुलांच्या जीवनात यशप्राप्ती करून देणारे गणपती बाप्पा म्हणून ओळखले जाते. या दिवशी जर आपण आपल्या मुलांसाठी काही उपाय केले किंवा काही सेवा जर केल्या तर मुलांच्या दीर्घ आयुष्याची प्राप्ती होत असते, सर्व दोष निघून जात असतात. तर पहा, प्रत्येक आईच्या समोर भरपूर असे प्रश्न निर्माण होत असतात. तर पहा, माझी मुलगी असेल किंवा मुलगा असेल तर अभ्यासामध्ये किंवा कोणतीही नोकरी असेल किंवा कोणतंही काम असेल त्यामध्ये त्याला यश मिळावं, भरभरून त्यांना यशप्राप्ती मिळावी, त्यांना सरकारी नोकरी लागावी, अभ्यासामध्ये मन लागावं. अभ्यास केलेला त्यांच्या लक्षात राहत नसेल किंवा अभ्यास करूनही पाहिजे तशी नोकरी त्यांना मिळत नसेल किंवा यशप्राप्ती मिळत नसेल, उच्च पदाची पदवी घेऊनही नोकरी मिळत नाही, आणि घरातील मोठी मुले आहे किंवा छोटे मुले आहे ते चिडचिड करायला लागतात. आपण सांगितलेलं ऐकत नाही, गोष्ट कोणतीही सांगत नाहीत किंवा आपण सांगितलेलं ऐकत नाही, तापट स्वभावाचे बनतात. मुलं मोठ्या माणसाचं ऐकत नाही किंवा आपलं ऐकत नाही. या समस्या प्रत्येकांच्या आईवडिलांच्या मनामध्ये येत असतात. पहा, मुलाला खूप नजर लागलेली असते, बाहेरची व्यक्ती आपल्या घरामध्ये येत असते, मुलाला नजर लावून जात असते आणि त्यानंतर घरातील आईवडील जे आहे ते शिक्षणामध्ये यशप्राप्ती होण्यासाठी हा दिवा आपल्याला लावायचा आहे. असं म्हटलं जाते की या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी कोणाचाही अपमान करू नये, मद्यपान करू नये, त्यामुळे पूजेचा पूर्ण लाभ भक्ताला मिळत नाही. त्याचबरोबर या दिवशी गणपतीच्या पूजेमध्ये तुळशीचे पाने अर्पण करू नये. याशिवाय संकष्ट चतुर्थीच्या व्रतामध्ये काळे कपडे चुकूनही परिधान करू नये. पिवळ्या रंगाचे कपडे घालून पूजा करावी किंवा लाल रंगाचे कपडे परिधान करावे. या दिवशी तुम्ही उपवास केला नसला तरीही सात्विक अन्नच सेवन करावं. पूजेच्या ठिकाणी श्री गणपतीची मूर्ती किंवा चित्र आपल्याला एखाद्या चौरंगावर ठेवून पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे, 2 वातीचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर घरामध्ये जी मुले आहेत त्यांच्या अंगावरून आपल्याला ह्या दिवा जो आहे हा 3 वेळा उतरून तुळशीजवळ ठेवायचा आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा आपल्या घरामध्ये मुलाची प्रगती होत नाही तेव्हा गणपती बाप्पाची पूजा केली जाते. पण जेव्हा मुलांच्या पैशाच्या बाबतीत किंवा नोकरी समस्या येते तेव्हा गणपतीबरोबरच माता लक्ष्मीलाही प्रसन्न केले जाते. म्हणून 3 वेळा उतरून हा दिवा जो आहे हा दिवा आपल्याला तुळशीजवळ 3 दिवस ठेवायचा आहे. असंच 3 दिवस आपल्याला उतारा मुलांचा दिव्याने काढून तुपाच्या हा दिवा तुळशीजवळ लावायचा आहे. हा उपाय नक्की करून पहा. मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती होईल आणि बुद्धीमध्येही प्रगती होईल, त्याला सरकारी नोकरीसुद्धा लागेल. अत्यंत प्रभावी असा एक उपाय आहे, नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.